हर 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 महादेव. छत्रपती शिवाजी महाराज. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे
शिंदे साहेब, एक मिनिट.
माझ्याकडे लक्ष द्या. देवापासून पाणी डोळ्याला लावा आणि हात जोडा. नेत्र स्पर्शनं नमः श्रीमन महागणाधिपते नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वासुदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो गणाधिपा धूम्रकेतुर्गणाध्यक्षो
अध्यक्ष.
कॅमेरा जरा मागे तुमचा कॅमेरा देतो.
बालचंद्र वायचे शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञा प्रवर्तमानस्याद्य ब्रह्मणः द्वितीय परार्धे श्रीचत्वारः कल्पे वैवस्वतन्तरे कलियुगे कलिप्रथम चरणे भरतखंडे जाम्बूद्वीपे देशे गोदावर्या लक्ष्मी देवा आत्मनः स्मृति पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं अस्माकं सकल कुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य सुख शांती सिद्ध्यर्थ सकल पीडा परिहारार्थ मनिश्चित कामना सिद्ध्यर्थ श्री भवानी करीचे सुरुवात पुढे करा सगळ्यांनी. संकल्पाभिषेक करीचे. हा इच्छा हा एकामेकाच्या हाताला हात लावला तर चालेल. पूजांती पिंड स्वच्छ करा सगळे.
एक मिनिट, एक मिनिट, काका, लगेच मागे मागे मागे.
हा संकल्प घ्यायचा.
महादेवा.
व्हिडिओ करा.
ओके ओके हा.
जय शंभू महादेवा. आमच्या ज्या- शेखर भाऊंना आतापर्यंत बऱ्याच जणांनी आश्वासन दिले. आता देवेंद्र भाऊ मुख्यमंत्र्यांनी आश्वासन जे दिलंय ते पूर्ण करावं यासाठी आम्ही संकल्प अभिषेक आपल्या चरणी करत आहे. हर हर.
ठीक आहे.
गुरुजी, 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 थोडस.
दूध घ्या, दूध घ्या, पावडर दूध घ्या. घाला तुम्ही. हाताला हात लावा. ज्यांचा हात पुरत नाही त्यांनी हाताला हात लावा. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे सर्वाय महादेवाय ते नमः. ओम नमः शिवाय. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे मृत्युंजयाय सर्वाय महादेवाय ते नमः. ओम नमः शिवाय. नमः पार्वतीपते. देव. भस्म टाका यातलं. घ्या हातात. देवाला लावायचं टाका. श्रीगंधनम चंदनम दिव्यम भस्मलेपनम समर्पयामि. जलमिति भस्म जलमिति भस्म वलिमिति भस्म भस्मलेपनम समर्पयामि. चंदनम समर्पयामि. लेपनार्थे दिव्यपर्णफुलं समर्पयामि. हळद कुंकू टाका. घ्या टाका सगळं. हळदरांजमय कुंकुमं कांचनं दिव्यं कामिनी काम समज. हे घ्या हळदीचं. हळदरांजमय कुंकुमं कांचनं दिव्यं कामिनी काम संपदा कुंकुमार्थे कुंकुमं समर्पयामि.
मध्ये येत नाही ना.
हळदराणीं समर्पयामि. हार घ्या माने, हार घ्या.
आरती हे पेटवून आरती.
हार घाला. नमः हर हर महादेव. हा
पार्वती फते शिव हर हर.
सगळे घ्या. आरती घ्या. आरतीला सगळ्यांनी हात लावा.
पलीकडे जावा. आम्ही सर, आम्ही सर, आत आत सर का मागची दिसत नाही. हाताला हात लावा सर. सर, एक मिनिट. हाताला हात लावा, हाताला, हाताला. हो सर, हाताला.
अवतारं संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं
आता
ओम भवामी सहितं नमामि.
भवामी सहितं नमामि.
कर्पूरे कार्तिक महानीरांजन दीपं समर्पयामि.
कर्पूरे कार्तिक महानीराजन समर्पयामि.
म्हणा हर हरे. आरती द्या सगळ्याला.
हर हर. चला, डोकं टेकून पाया पडा.
अरे पण बाकीचे काय करू?
अध्यक्ष इकडे घ्या.
हिंदुस्थानाचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या यांच्या आराध्य दैवत असणारे आपले शिखर शिंगणापूरचा महादेव शंभू महादेवाचं मंदिर या ठिकाणी आम्ही आज सर्व शेखर भाऊ प्रेमी कार्यकर्ते एकत्र झाले आहोत. त्याच्या मागचा उद्देश एकच आहे की आतापर्यंत भाऊनी मान खटावमध्ये कोणतेही पद नसताना प्रत्येक अडीअडचणी सोडवलेल्या आहेत. कोणतीच अशी अडचण नाही की ती भाऊनी सोडवली नाही. परंतु आता ज्या अनुषंगाने जी आपले माननीय मुख्यमंत्री असतील त्यांनी जो शब्द दिला होता की भाऊंना विधान परिषदेवरती घेतलं जाईल असा जो त्यांनी काही तो शब्द दिला होता तो शब्द त्यांनी सत्यात उतरावा अशी आमची सर्वांची मागणी आहे. त्यासाठी आम्ही
आज शिंगणापूर या ठिकाणी सन्माननीय शेखरभाऊ गोरे यांच्यावरती प्रेम करणारे सर्व प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या वतीनं या ठिकाणी महादेवाला या ठिकाणी अभिषेक घालण्यात आला. अभिषेक घालण्याचं मूळ कारण असं होतं की राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना सन्माननीय शेखरभाऊ गोरे दोन हजार दहा पासून या राजकारण राज सक्रिय राजकारणामध्ये सक्रिय आहेत आणि या राजकारणामध्ये सक्रिय असताना बऱ्याच ठिकाणी राजकारणामध्ये पडझड होत असते आणि या पडझडीमध्ये शेखरभाऊंवरती बऱ्याच ठिकाणी अन्याय करण्यात आला. बऱ्याच पक्षातील बऱ्याचशा नेत्यांकडून मोठमोठ्या प्रकारे अन्याय करण्यात आला. त्यांनी फक्त त्यांचा वापर करून घेतला आणि असाच प्रत्येक ठिकाणी वापर होत असताना सन्माननीय शेखरभाऊंचं योगदान हे कुणीही विसरू नये यासाठी आज आम्ही शंभू महादेवाच्या चरणी आलो आहे आणि या ठिकाणी इथले ग्रामस्थ आणि शेखरभाऊंवरती प्रेम करणारे तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी महाआरती महाअभिषेक या ठिकाणी शंभू महादेवाला साकडं घातलेला आहे की राजकारणामध्ये सन्माननीय शेखरभाऊंचा आजपर्यंत फक्त वापर करून घेतला तर आता कुठल्याही नेत्याने वापर न करता देव आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावरती खरं तर दोन हजार चौदा पासूनच भाऊंचा खूप मोठा विश्वास होता. मात्र राजकारणातील आणि तालुक्यातील काही घडामोडी आणि घरातील मोठा संघर्ष आणि हा गेल्या बारा वर्षातील एक मोठा संघर्ष सन्माननीय फडणवीस साहेबांच्या मदतीने थांबला आणि या यावेळेस आम्ही सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री, पंचायत राज मंत्री सन्माननीय जयकुमार गोरेभाऊंना खूप मोठ्या प्रकारे मदत केली आणि जयकुमार गोरेभाऊंना मोठ्या मताधिक्यानं निवडून आणलं. आणि हे निवडून आणताना त्या अगोदर सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला एक बोल दिला होता की सन्माननीय शेखर भाऊंना विधानसभेमध्ये काम करण्याची संधी आम्ही त्यांना देऊ, एक चांगलं उमदा युवा नेतृत्व पुढे येत आहे आणि या नेतृत्वाला आम्ही कधीच पाठीमागे जाऊन देणार नाही, अशा प्रकारची जबान, अशा प्रकारचा बोल सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री साहेब यांनी दिला आणि ते हा बोल पाळतील. कारण पाठीमागे शरद पवार साहेब असतील आणि विविध पक्षाचे नेते असतील यांनी फक्त भाऊंच्या ताकदीचा आणि एक नेतृत्वाचा फक्त फायदा करून घेतला आणि कोणत्याही प्रकारची मदत सन्माननीय शेखर भाऊंना केली नाही. त्यामुळे हे नेतृत्व स्वतःच्या ताकदीवर, स्वतःच्या हिमतीवर काम करतंय, या माणदेशाचा दुष्काळ मिटवण्यासाठी प्रयत्न करतंय. अशा नेतृत्वाला येणाऱ्या विधानसभे येणाऱ्या काळामध्ये अ, विधानसभेमध्ये काम करण्याची संधी फडणवीस साहेबांनी सांगितलं की मी देऊ आणि आम्ही आज या ठिकाणी महादेवाला साकडे घातले की तो ज्यांनी दिलेला जो बोल होता तो त्यांनी तो लवकरात लवकर पूर्ण करावा, ही एक आमची माफक अपेक्षा आहे. कारण फडणवीस साहेब ज्या प्रकारे बोलतात त्या प्रकारे ते काम करून दाखवतात आणि त्यांनी मागच्या पाच वर्षामध्ये ते काम कसं करतात त्याचं एक चुणूक या महाराष्ट्राला दाखवलेली आहे. आणि सन्माननीय शेखर भाऊंना लवकरात लवकर आमदार करून तो ते दिलेला बोल पाळतील एवढीच एक अपेक्षा आम्ही या महादेवाला साकडे घातला आहे की ती लवकरात लवकर अपेक्षा पूर्ण व्हावी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेखर भाऊ.